नमस्कार मित्रांनो, मी सीमा. माझं आज लग्न झालं. लग्न माझ्याच गावी होतं. तशी माझ्या वडिलांची इच्छा होती की माझं लग्न आमच्या दारात व्हावं आणि लग्न झाल्यानंतर मी माझ्या नवऱ्यासोबत शहरात आले. त्या दिवशी रात्री आमच्या घरामध्ये रिसेप्शन पार्टी ठेवली होती. पार्टीमध्ये विवेकच्या ऑफिसमधला सगळा स्टाफ आणि बॉसही आले होते. पण एकुलते एक मुलाचं लग्न असून सुद्धा घराची कुठल्याही प्रकारे सजवणूक केली नव्हती. विवेकचा बॉस विवेकला म्हणाला की तुझं आज लग्न झालं असून तुझ्या घरात एवढं सुन्न सुन्न का वाटतंय? आज तर नवी नवरी या घरात आली आहे, घर कसं चमकायला हवं. विवेक त्याच्या बॉसला म्हणाला की आम्ही आज दुपारीच इथे पोहोचलो आहोत, एवढ्या कमी वेळात आम्ही डेकोरेशन नाही करू शकलो. त्यावर बॉस म्हणाला की मला सांगायचं होतं, मी माझे कॉन्टॅक्ट वापरून तुझं घर आधी चमकून काढलं असतं. तेव्हा विवेक त्यांना म्हणाला की आता लग्न झालं, रिसेप्शन पार्टी सुद्धा झाली, आता काय गरज आहे? तेव्हा माझी सासू तिथे आली. विवेकला म्हणाली की स्पेशल गेस्ट तुझी वाट बघत आहेत, त्यांना काय हवं काय नको ते बघ. तेव्हा विवेक तिथून निघून गेला आणि माझी सासू विवेकच्या बॉस सोबत गप्पा मारू लागली. तेव्हा सेम प्रश्न बॉसने माझ्या सासूलाही केला की घरात एवढं शुभ कार्य असून तुम्ही घराला सजवलं का नाही? तेव्हा सासू म्हणाले की आज माझ्या मुलाचं दुसरं लग्न आहे. पहिल्या लग्नात आम्ही सगळं काही केलं होतं, पण त्याचं काय झालं तुम्ही बघितलं ना, त्यामुळे यावेळी जास्त काही करत बसलो नाही, कारण माझ्या मुलाच्या संसाराला अजून कोणाची नजर नको लागायला. तेव्हा बॉस म्हणाले की ते सगळं ठीक आहे, पण तुम्ही नवरी मुलीला पार्टीमध्ये कधी बोलावणार आहात? तेव्हा माझ्या सासूने विवेकला मला खाली घेऊन येण्यासाठी पाठवलं. विवेक मला खाली घेऊन आला. माझ्या सासूने माझ्या आणि सगळ्यांची ओळख करून दिली. तेव्हा विवेकचे बॉस म्हणाले की तुम्ही खरं बोलत होता की विवेकच्या दुसऱ्या लग्नाला कोणाची नजर लागायला नको, कारण तुमची दुसरी सून खूपच सुंदर आहे. खरं तर आज मी खूप आनंदी होत आहे, कारण सगळे माझे खूप कौतुक करत होते. थोड्या वेळाने सासू विवेकला म्हणाले की विवेक, आज तुझी लग्नाची पहिली रात्र आहे, सीमाला घेऊन तुझ्या रूममध्ये जा. विवेक जेव्हा मला आमच्या खोलीमध्ये घेऊन आला तेव्हा मला खूप आश्चर्य वाटलं, कारण आमची खोली तर खूप चांगल्या प्रकारे सजवलेली होती आणि खूप मोठी होती. अशी खोली मी गावाकडे कधीही बघितली नव्हती. विवेकने माझ्यासाठी एक गिफ्टही आणलं होतं, ती डायमंड रिंग होती. पण मला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं जेव्हा त्याने दुधाच्या ऐवजी मला दारू प्यायला दिली. मी गावाकडे राहणारी मुलगी होती. आजपर्यंत मी दारूचा वास देखील घेतला नव्हता, पण आज माझा नवरा विवेक मला चक्क दारू पिण्यासाठी आग्रह करत होता. तो मला म्हणाला की आमच्या इथं ही पद्धत आहे की लग्नाच्या पहिल्या रात्री नवरा बायको मिळून दारू पितात आणि त्यामुळे त्यांच्या लग्नाच्या पहिल्या रात्रीला रंगत येते आणि नवरा बायकोमधलं प्रेमही वाढतं.
असे म्हणून त्याने मला जबरदस्तीने दारू पाजली. थोड्याच वेळात मला त्या दारूची नशा चढू लागली. विवेक माझ्याजवळ आला आणि माझ्यावर प्रेम करू लागला. त्यानंतर मला काहीच आठवत नव्हतं. अशा प्रकारे आमची पहिली रात्र साजरी झाली. सकाळी उठल्यानंतरही माझं डोकं खूप गरगरायला लागलं होतं आणि बाजूला विवेकही नव्हता. त्यामुळे मी कशीबशी स्वतःला सावरत खाली आले आणि किचनमध्ये जाऊन चहा बनवू लागले. तेवढ्यात माझी सासू आले आणि मला म्हणाले की सुनबाई, तू किचनमध्ये काय करत आहेस? तेव्हा मी त्यांना म्हणाले की माझं डोकं खूप दुखत आहे, त्यामुळे मी माझ्यासाठी चहा बनवत आहे. तेव्हा माझी सासू म्हणाली की तुला हे सर्व करण्याची काहीच गरज नाही. आपल्या घरी काम करण्यासाठी कामवाली आहेत, ती तुला चहा बनवून देईल. तू तुझ्या खोलीत जाऊन आराम कर. थोड्या वेळातच शालू माझ्या रूममध्ये चहा घेऊन आली आणि मी तिला म्हणाले की माझं डोकं खूप दुखत आहे, मला घरामध्ये पेन किलर असेल तर दे ना. टीव्ही शालू लगेच माझ्यासाठी पाणी आणि पेन किलर घेऊन आली. मी तिला विचारलं की तू इथे कधीपासून काम करत आहेस? तेव्हा ती म्हणाली की 3 महिने झाले मी इथे काम करत आहे. तेव्हा मी तिला विचारलं की विवेकच्या पहिल्या बायकोबद्दल तुला काही माहिती आहे का? ती मला म्हणाली की मी इथे येण्या अगोदरच ती इथून गेली होती. मी ऐकले की ती तिच्या प्रियकरासोबत पळून गेली होती. एवढा चांगला नवरा आणि घरदार सोडून असं कोणी पळून जातं का? आमच्या गप्पा सुरू होत्या तोपर्यंत माझी सासू आली आणि शालूला ओरडू लागली, घरात एवढी कामं पडली आहेत आणि तू इथे गप्पा मारत बसली आहेस, चल कामाला लाग. त्या दिवशी शेजारच्या बायका मला पाहण्यासाठी आमच्या घरी आल्या होत्या. त्यामुळे माझा तो दिवस कसा गेला माझं मला समजलं नाही. संध्याकाळी विवेक ऑफिसमधून घरी आला आणि माझ्या सासूला बोलू लागला की आज आमच्या ऑफिसमधले नवीन क्लायंट आपल्या घरी येणार आहेत. काल त्यांना रिसेप्शन पार्टीमध्ये येता आलं नाही, त्यामुळे ते आज रात्री वेळात वेळ काढून येणार आहेत. तेव्हा तू त्यांच्यासाठी स्पेशल काहीतरी जेवण बनव. त्यावर शालू लगेच म्हणाली, पाहुणे येणार आहेत तर मी आज रात्री इथेच थांबते. तेव्हा माझी सासू तिला रागानेच म्हणाली, तुझं काहीच काम नाही, तू लवकर घरी गेली तरी चालेल. तिथून पुढचं सगळं सीमा सर्व काही बघेल. मी रात्री सर्वांना जेवायला वाढलं. सर्वांचे जेवण झाल्यानंतर मी रूममध्ये जाऊन झोपण्याची तयारी करत होती. तेवढ्यात विवेक तिथे आला आणि म्हणाला, चला आता पार्टी सुरू करूया. आणि त्याने दारूची बाटली बाहेर काढली. मी त्याला म्हणाले की काल रात्री मी दारू प्यायले कारण तशी तुमची पद्धत होती, पण आज मी दारू पिणार नाही, प्लीज माझ्यावर जबरदस्ती करू नको. तेव्हा तो मला म्हणाला की ही प्रथा पहिला आठवडाभर सुरूच राहते, त्यामुळे तुला पूर्ण एक आठवडा दारू प्यावीच लागेल. आणि त्याने मला जबरदस्तीने दारू पाजली. त्या रात्री देखील मला कधी झोप लागली हे माझं मलाच कळलं नाही. त्या मध्यरात्री मात्र मला जाग आली तेव्हा माझ्या बॉटलमधलं पाणी संपलं होतं. मी विवेकला पाणी आणून देण्यासाठी उठवू लागले.
पण विवेक गाढ झोपी गेला होता. त्यामुळे मी पाणी आणण्यासाठी बॉटल घेऊन खाली आले. तेव्हा मला आश्चर्याचा मोठा धक्का बसला, कारण विवेक तर हॉलमध्ये झोपला होता. मग माझ्या खोलीमध्ये माझ्या बाजूला झोपला होता तो कोण होता? मी विवेकजवळ गेले आणि त्याला उठवलं आणि विचारू लागले की तू इथे आहेस तर आपल्या रूममध्ये माझ्या बाजूला कोण झोपला आहे? आमच्या आवाजाने सासूची झोप मोड झाली आणि ती बाहेर आली. मी त्या दोघांना घेऊन माझ्या रूममध्ये गेले आणि त्यांना दाखवू लागले तर तिथे कोणीच नव्हतं. माझी सासू मला म्हणाली की तुला भास झाला असेल, विवेकचं डोकं दुखत होतं म्हणून तो डोकं दाबून घेण्यासाठी माझ्याकडे आला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी देखील माझं खूप डोकं दुखत होतं. रोजच्याप्रमाणे शालू माझ्यासाठी चहा घेऊन माझ्या रूममध्ये आली होती. ती मला विचारू लागली की मालकीनबाई, तुम्हाला राग येणार नसेल तर मी एक गोष्ट विचारू का? तेव्हा मी म्हणाले, विचार ना, त्यात काय एवढं? तर तिने मला विचारलं की तुम्ही देखील रोज साहेबांसोबत दारू पिता का? तेव्हा मी तिला म्हणाले की इथली अशी पद्धतच आहे की सुनेने लग्नानंतर एक आठवडा रोज रात्री नवऱ्यासोबत दारू प्यायची असते, त्यामुळे नवरा बायकोमधील प्रेम वाढतं. तेव्हा शालू म्हणाली, अशी कुठे पद्धत असते का? बरं ते जाऊ दे मालकीनबाई, काल रात्रीचे पाहुणे आले होते, ते तुमच्या जेवणाचं आणि तुमचं खूप कौतुक करत होते. तेव्हा मी तिला म्हणाले, हे तुला कसं माहिती, कारण तू तर काल लवकर गेली होतीस. तेव्हा शालू मला म्हणाले की सकाळी जेव्हा कामावर आले तेव्हा ते तुमच्या सासूबाईंना हे सगळं बोलत होते. पण मला आठवलं की विवेक तर मला म्हणाला होता की पाहुणे तर काल रात्रीच गेले होते. तेवढ्या तिथे सासू आले आणि शालूला ओरडायला लागली. म्हणाली, तू तिच्याशी गप्पा मारणार आहेस का की काम पण करणार आहेस? आणि शालू निघून गेली. मी जिन्यातून खाली उतरत होते तेव्हा माझा पाय घसरला आणि मी खाली पडले. माझ्या कपाळाला थोडा मार लागला होता. तिथे शालू आणि सासू दोघेही होत्या. मी पडल्यावर त्या दोघीही माझ्याकडे धावत आल्या. माझ्या कपाळाला मार लागलेला बघून सासू माझी काळजी करायचं सोडून चक्क मला ओरडायला लागली आणि म्हणाली, तुला बघून चालता येत नाही का? तुझा चेहरा खराब झाला असता तर. आणि तिने मला जोरात कानाखाली मारली आणि म्हणाली, जा आता तुझ्या रूममध्ये जाऊन मलमपट्टी कर आणि आराम कर. तिचं हे वागणं बघून मला खूप आश्चर्य वाटलं. मी धावतच माझ्या रूममध्ये गेले आणि खूप रडले, कारण लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच त्या घरात सासूने माझ्यावर हात उचलला होता, ते पण मोलकरणी समोर. दुसऱ्या दिवशी सकाळी मी आंघोळ करून माझे केस सुकवत बाहेर आले तेव्हा विवेक त्याच्या मावशीला व्हिडिओ कॉलवर होता. त्याने मला आवाज दिला आणि म्हणाला, बस ना, तुझ्यासोबत बोलायचं आहे. त्याचे बॉस मला म्हणाले की आमचे क्लायंट विजयजी तुमच्या घरी बॅनरसाठी आले होते, तेव्हा त्यांनी तुमच्या जेवणाचं खूप कौतुक केलं. मला पण कधीतरी बोलवा तुमच्या हातचे जेवण खायला. तेव्हा मी म्हणाले, हो नक्कीच. त्याच दिवशी विवेकला ऑफिसला सुट्टी होती.
तो मला म्हणाला की आपण हनीमूनसाठी बाहेर तर जाऊ शकत नाही, कारण मला वर्कलोड खूप आहे. मी विचार करतोय की आज आपण इथे बाहेर कुठेतरी फिरायला जाऊ. तेव्हा मी म्हणाले ठीक आहे, चालेल. आणि आम्ही बाहेर फिरून रात्री उशिरा घरी आलो. मी आज खूप खुश होते, कारण विवेकने मला माझ्या आवडीची सगळी शॉपिंग करून दिली होती. नंतर तो मला म्हणाला की तुझ्यासाठी माझ्याकडे एक सरप्राईज आहे आणि तो मला एका हॉटेलवर घेऊन गेला आणि मला म्हणाला आजची रात्र आपण येथे थांबू. विवेक मला म्हणाला माझ्याकडे अजून एक तुझ्यासाठी सरप्राईज आहे. तेव्हा मी खूप उत्सुक होते ते सरप्राईज बघण्यासाठी. तर त्यांनी एक दारूची बॉटल बाहेर काढली. मी त्याला म्हणाले ह्यात काय सरप्राईज, हे तर आपण रोजच पितो. तेव्हा तो म्हणाला की हे अशी तशी दारू नाही, स्पेशल विदेशी दारू आहे, याचा स्वाद खूप वेगळा आहे. आणि असं कसं करत त्याने मला खूप दारू पाजली. मला नशा चढली होती, पुढे सगळं दूर दिसत होतं आणि विवेक माझ्यावर प्रेम करू लागला. तेव्हा मला कधी झोप लागली माझं मलाच कळालं नाही. मी जेव्हा सकाळी उठले तेव्हा मी माझ्या घरी आमच्या रूममध्ये बेडवर होते. विवेक ऑफिसला जायची तयारी करत होता. त्याला विचारलं की आपण तर काल रात्री हॉटेलवर होतो ना, मग मी इथे कशी आली? तेव्हा तो मला म्हणाला की काल रात्री तू खूप दारू प्यायली होतीस आणि तिथे हॉटेलमध्ये तमाशा करत होतीस, म्हणून मी तुला घरी घेऊन आलो. मला काल रात्रीचा थोडा थोडा आठवत होतं. मी विवेकला म्हणाले की काल रात्री हॉटेलच्या रूममध्ये तुझ्यासोबत अजून कोणी होतं का? तेव्हा तो म्हणाला की तुला दारूची नशा चढली होती, त्यामुळे तुला बाजार असे आपल्या दोघांशिवाय तिथे कोणीच नव्हतं. मी त्याला म्हणाले की मला चांगलं आठवते तुझ्यासोबत तिथे कोणीतरी होतं. तेव्हा तो अचानक माझ्यावर ओरडू लागला. म्हणाला एकदा सांगितलं ना तिथे माझ्याशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. आणि तिथून ऑफिसला निघून गेला. तेवढ्यात शालू माझ्यासाठी चहा घेऊन आली. मी तिला विचारलं की शालू, विवेक तुला कसा माणूस वाटतो? तेव्हा ती म्हणाली मला तर ते एकदम गाय वाटतात, ते कधीच कोणावर मोठ्या आवाजात बोलत नाहीत. तेव्हा मला थोडं आश्चर्य वाटलं, कारण थोड्या वेळापूर्वीच तो माझ्यावर खूप ओरडला होता. मी तिला म्हणाले की मला इथे काय चालू आहे हेच कळत नाही. एकतर रोज तो मला दारू पाजतो, दारू पिऊन पिऊन माझं डोकं आता पूर्ण खराब होऊन चाललं आहे. पण तू इथे थांबू नकोस, नाहीतर सासूबाई अजून तुझ्यावर रागवतील. आणि ती खाली निघून गेली. मीही तिच्यासोबत आवरून खाली गेली. तेव्हा सासू शालूला ओरडत होती, कारण तिच्या हातून काहीतरी चांगलं होतं. मला बघून सासूबाई माझ्याजवळ आल्या आणि म्हणाल्या काय झालं, तुझा चेहरा एवढा का सुकलेला दिसतोय? तेव्हा मी त्यांना म्हणाले की सासूबाई, माझं डोकं खूप दुखतंय, आता तर पेन किलरने देखील काही उपयोग होत नाही. तेव्हा माझी सासू मला म्हणाले की मी तुझं डोकं दाबून देते, तुला थोडं बरं वाटेल. आणि ती माझं डोकं दाबू लागली. तेवढ्यात विवेकही आला. तो आम्हाला दोघींना बघून विवेक चेष्टेने म्हणाला, आई सुनेची एवढी सेवा करतेस, कधीतरी माझी पण मसाज करून देत जा ना. सासू त्याला म्हणाले की विवेक, थोडं बाहेरून सामान आणायचं होतं, तू माझ्यासोबत चल. तेव्हा विवेक तिला विचारलं की आई, आज कसलं सामान? तेव्हा ती म्हणाली की आज कुमारजी संध्याकाळी डिनरसाठी आपल्या घरी येणार आहेत.
त्यांना सूनबाईच्या हातचा जेवण जेवायचं आहे. विवेक थोडा गडबडला आणि म्हणाला, ठीक आहे. संध्याकाळी विवेकचे बॉस कुमारजी आमच्या घरी जेवायला आले होते. ते माझ्या जेवणाचं खूप कौतुक करत होते, पण मला त्यांचं वागणं थोडं विचित्र वाटत होतं, कारण कोणत्या ना कोणत्या बहाण्याने मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होते. मला आता सासूवर आणि विवेकवर संशय येऊ लागला होता. म्हणून मी ठरवलं की आज रात्री विवेक दारू देईल तेव्हा आपण दारू पिण्याचं नाटक करायचं आणि तसंच केलं. मी दारू पिण्याचा फक्त नाटक केलं आणि झोपी गेले. विवेकला वाटलं की मी खरोखरच झोपली आहे, कारण मला बघायचं होतं की मी दारूच्या नशेत गेल्यानंतर विवेक माझ्यासोबत नेमकं काय करतो ते. आणि माझा संशय खरा ठरला. मी झोपण्याचं नाटक केल्यानंतर विवेकने माझा हात हलवून चेक केलं की मी खरंच झोपले आहे का, आणि तो रूमच्या बाहेर निघून गेला. थोड्या वेळाने कोणीतरी रूममध्ये आलं. मी हळूच डोळे उघडून पाहिले तर चक्क विवेकचे बॉस होते. कुमारजी माझ्या रूममध्ये आले होते आणि त्यांनी सरळ त्यांचे शर्टचे बटन काढायला सुरुवात केली. ते माझ्याजवळ येणार येतच तेवढ्यात मी त्यांना जोराचा धक्का दिला. रूममधून सरळ खाली हॉलमध्ये गेले तर तिथे सासू आणि विवेक दोघेही गप्पा मारत बसले होते. माझ्या विवेकचा बॉस कुमार तिथे आला आणि तो विवेकला ओरडू लागला, म्हणाला की सीमा जागी कशी काय? तेव्हा मी विवेकला आणि सासूला म्हणाले की तुम्ही माणूस आहात की जनावर? मला दारूपासून परपुरुषासोबत झोपवता. तेव्हा सासूने माझ्या जोरात कानाखाली मारली. मी तिला म्हणाले, कसली बाई आहेस तू, सासू असून सुनेला परपुरुषासोबत झोपताना तुला लाज नाही वाटत का? तेव्हा विवेक सगळं खरं खरं बोलू लागला. म्हणाला, मी हे सगळं माझ्या प्रमोशनसाठी करत होतो. माझ्या बॉसला आणि क्लायंट्सना <clears throat> तुझ्यासोबत झोपायचं आणि माझं खूप प्रमोशन पक्क करून घ्यायचं आणि असं करतच मी एवढ्या मोठ्या पदावर पोचलो. आता तुला सर्व सत्य समजलं आहे तर तुला जगण्याचा कोणताही अधिकार नाही, कारण माझ्या सत्य ज्याला समजतो तो या जगात दुसरा दिवस बघत नाही. माझ्या पहिल्या बायकोसोबत मीही हेच केलं होतं आणि तो माझा गळा दाबू लागला. सासूने माझे पाय धरून ठेवले होते. ते माझा जीव घेणार इतक्यात तिथे पोलीस आले आणि त्यांच्यासोबत शालूही होती. पोलिसांनी विवेकला आणि सासूला अटक केली आणि त्यांच्यासोबत घेऊन गेले. शालू माझ्याजवळ आली तेव्हा मी तिला विचारलं की तुला हे सगळं कसं काय माहिती? त्यावर शालू मला म्हणाले की मी या दोघांचं बोलणं ऐकलं होतं. ते म्हणत होते की जर तुम्हाला यातलं काही कळालं तर ते तुमचाही जीव घेतील, जसा त्यांनी पहिल्या बायकोचा घेतला होता आणि तिला तिथेच गार्डनमध्ये पुरून ठेवलं आहे. मला अगोदरच कळालं होतं की तुमच्या जीवाला धोका आहे. मी हे सगळं तुम्हाला सांगणारच होते, पण हे लोक मला तुमच्यासोबत बोलूनच देत नव्हते. मी संध्याकाळी जेव्हा घरी गेले तेव्हा मी घरी गेले नव्हते, तर मी चोरून त्यांच्यावर लक्ष ठेवलं होतं आणि जेव्हा तू कुमार घरातून बाहेर गेला तेव्हा मी तुमचं सगळं बोलणं, सगळा घडलेला प्रकार माझ्या डोळ्यांनी बघितला होता आणि तिथून सरळ पोलीस स्टेशनला गेले आणि पोलिसांना सगळी हकीकत सांगितली. तेव्हा ते मला घेऊन इथे आले आणि तुमचा जीव जाता जाता वाचला. मी शालूचे खूप आभार मानले, कारण तिच्यामुळे आज मी जिवंत आहे. तर मित्रांनो.